नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. गेले तीन दिवस धाराशिव जिल्ह्यावर पावसाचं कहर बरसतो आहे. जिथं तो पडतो तिथं ढग फुटी सदृश्य असाच पाऊस पडतो आहे आणि त्यामुळं जवळपास सर्व जिल्हाभर पावसाच्या पुराच्या पाण्यामुळं हाहाकार उडवल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळतो आहे. तर तिकडं वरवंटी परिसरात परत एका हिंस हिंस्र श्वापदानं छोटूमिया शेख या शेतकऱ्याचं गाईचा फडशा पाडल्याचं चार तारीख गेल्या बारा सप्टेंबरला घ रात्री घटना घडलेली आहे. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील त्यातही धाराशिव, तुळजापूर, कळंब, वाशी, भूम आणि लगतच्या सोलापूर जिल्ह्यातील बार्शीच्या शेतकरी वर्गावर पुराच्या पाण्याची आणि ह्या हिंस्र श्वापदाची जणू काही भीती भीतीची दाट छाया आहे. आणि यातून बाहेर कसं पडायचं हा वर निसर्गाकडं पण त्यांचा सवाल आहे आणि हिंस्र श्वापद आणि त्याचं त्याच्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या यंत्रणेकडं पण त्यांचा हे आहे. का आज सकाळीही कळंब शहर, कळंब तालुक्यातील इटकूर परिसर या भागात धुवाधार पाऊस पडला आणि या पावसामुळं इटकूरच्या याच्या जवळून वाहणारी वाशिरा नदी हिनं रौद्र असं स्वरूप धारण केलं होतं आणि तिचं पात्र सोडून तिचं पाणी अनेकांच्या शेतात घुसलं आणि खरीप पिकाचं त्या परिसरातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
लांब गावात तिकडे पण आहे अलीकडे.
हाय लोकांना, हाय लोकांना नाही गेलेलं.
हा, साठ गेलं काय घेऊन बाबा.
हाय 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 नाही हाय साईडला.
भोक लाकूड.
ए अंकल, लाकडं चालली. अय यार, मी तुला लाकडं घ्यायचं का?
ए ए.
लोकांना लाकूड इथं आले.
गेलं पलीकडे गेलं.
पाऊस काही धाराशिव जिल्ह्यातच पडतोय असं नाही, शेजारच्या बीड जिल्हा, सोलापूर जिल्ह्यात पण पावसानं हीच स्थिती निर्माण केलेली आहे. सोलापूर शहरात तर गेल्या तीन चार दिवसात सतत सततच्या ह्या पावसामुळं अर्ध्याच्या वर शहर जलमय झाल्याचं दिसून येत आहे. अनेक म्हणजे जो महामार्ग आहे पुणे हैदराबाद, त्या महामार्गानजीकच्या असणाऱ्या वस्त्यात, घरात पाणी सोलापूर शहरात शिरल्याचं दिसून येत आहे. इकडं जसा तेरणा मांजराला पूर आलेला आहे, तेरणाचा तर पूर गेली दोन दिवस झालं हट्टा हटेना झाला आहे. आता अर्ध्याच्या वर तेरगाव गावात पाणी तेरणेचं शिरलेलं आहे. तेरणेचं वरचा तेरणा प्रकल्प पण आणि खाली लोहारा तालुक्यात असलेला निम्न तेरणा प्रकल्प पण तुडुंब भरलेले असून त्या दोन्ही धरणाचे दरवाजे उघडून पाणी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तिकडं परांडा तालुक्यातला सीना कोळेगाव प्रकल्प पण पूर्ण भरलेला आहे. एर येडेश्वरीच्या डोंगरातून जी बालाघाटाची डोंगर रांग आहे मलकापूरच्या अलीकडून ही तिथून उगम पावणार चांदणी नदीला खाली आगळगाव, आणि बा बार्शी तालुक्यातल्या त्या गावाच्या नजीक तुफान असा आतोर इतका मोठा पूर आलेला आहे की अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. खाली चांदणी प्रकल्प पण पूर्ण भरलेला असून त्याच्यातून पण पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि एकंदरीत हे पावसानं असं थैमान घातलेलं आहे. यातून मग कसं बाहेर पडायचं हा चिंतेचा विषय आहे.
सावरगाव तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव येथे रात्री झालेल्या अतिमुसळधार अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात सावरगाव साठवण तलावामधून सांडव्यामधून पाणी वाहत आहे. तरी या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं आलेलं सोयाबीन, उडीद याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या शेती वाहून गेलेल्या आहेत. तरी संबंधित तहसीलदार साहेबांनी त्याचप्रमाणे कलेक्टर साहेबांनी पाहणी करून संबंधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी असे आवाहन मी शिवसेना उपतालुका प्रमुख प्रदीप मगर आपणास करत आहे.
काल हाय व्होल्टेज ड्रामा असं असं म्हणून जी सारखी ज्याची चर्चा असते ती भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान ट्वी आशियाई कपातील टी ट्वेंटी मॅच दुबईतील स्टेडियमवर खेळ खेळली गेली. ही मॅच आपल्या भारतात घुसून पहलगामच्या तिथं जवळपास सव्वीस लोक निरपराध लोकांचे प्राण घेणाऱ्या पाकने पोसलेल्या दहशतवाद्यांच्या कृत्यामुळं ही मॅच होऊ देऊ नका असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं सामन्याचं वेळापत्रक जाहीर झाल्यापासून म्हणणं होतं. त्यासाठी त्यांनी आयश भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, आंतरराष्ट्रीय क्रिकेट नियामक मंडळ, केंद्र सरकार, केंद्र सरकारचं क्रीडा मंत्रालय यांना निवेदनं दिली होती. तरीही ही मॅच आंतरराष्ट्रीय जो काही खेळाच्या संदर्भात नियम असतो त्यामुळं खेळावीच लागणार होती असं भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचं म्हणणं होतं. आणि त्यांच्या त्या ह्याच्याप्रमाणे ती काल मॅच झाली. भारतानं पाकिस्तानला चारी मुंड्या चीत केलं. यावर या सामन्याच्या नाणेफेकीच्या वेळीही आणि सामना जिंकल्यानंतरही भारताचा कर्णधार सूर्यकुमार यानं पाकिस्तानच्या कर्णधाराबरोबर किंवा भारतीय संघातील इतर खेळाडूंनी पण पाकिस्तानी खेळाडूंच्या बरोबर हस्तांदोलन केलं नाही.
आणि हस्तांदोलन न करता त्यांनी आपला निषेध व्यक्त केला होता. आता यावर आंतरराष्ट्रीय ह्याच्यात उलटसुलट चर्चा सुरू आहे आणि कदाचित म्हणजे एका वाहिनीच्या वृत्तानुसार पाकिस्तान क्रिकेट नियामक मंडळानं आंतरराष्ट्रीय क्रिकेट नियामक मंडळाकडं हस्तांदोलन न करण्याबद्दल आक्षेप नोंदवला असून त्याची तक्रार दिली आहे. आता बघूया आंतरराष्ट्रीय क्रिकेट नियामक मंडळ याबाबत काय निर्णय घेता येते. आत्ता आपण इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.